नमस्कार मित्रांनो, तुम्ही शेतकरी असो किंवा सामान्य व्यक्ती, तुम्ही किंवा तुमच्या घरातील व्यक्तींनी एखादी फार वर्षापूर्वी जमीन खरेदी केली असेल आणि त्याची कागदपत्रे ऑफलाईन पद्धतीने तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आता काळजी करायची नाही. तुम्ही एकोणीसशे पंच्याऐंशीपासूनची जी काही तुम्हाला माहीत नसलेली खरेदी तुमच्या घरातील कोणी व्यक्तीने केली असेल तर ती ऑनलाईन तुम्ही तुमच्या मोबाईलमधून घरबसल्या काढू शकता. उदाहरणार्थ खरेदीखत असेल, अभिहस्तांतरण पत्र असेल, दस्त असेल, ही सर्व कागदपत्रे तुम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी नंतरचे आज तागातपर्यंतची सर्व कागदपत्रे तुम्ही जमिनीचे काढू शकता. मग ते ऑनलाईन कागदपत्रे कसे काढायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, प्रथम तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा पी सीमधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. त्या वेब ब्राउझरमध्ये तुम्हाला ही वेबसाईटची जी लिंक आहे ती लिंक तुम्हाला सर्च करायची आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून देखील क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. ओपन झाल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासनाची ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं ई सर्चमध्ये ऑनलाईन सुविधा नावाचा ऑप्शन आहे. ऑनलाईन सुविधेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की खाली अभिलेख व भरणा हा जो काही ऑप्शन आहे यामध्ये ई शोध हा ऑप्शन आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला ई शोधवर क्लिक केल्यानंतर ई शोध दोन पॉईंट एक हा जो काही ऑप्शन दिसतो बेटा नावाचा, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता ही विंडो ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमच्या जमिनीचा कोणताही एकोणीसशे पंच्याऐंशीपासूनचा जो काही कागदपत्र हवे असेल तर तुम्ही ते ऑनलाईन घेऊ शकता. तर तुमचं जमीन खरेदी किंवा बक्षीसपत्र किंवा जमीन विक्री केलेल्याचा कागद तुम्हाला ज्या वर्षी तुम्ही केला होता ते वर्ष तुम्हाला इथून निवडायचं आहे. जे काही वर्ष असेल ते मित्रांनो ते वर्ष तुम्हाला माहीत असलं पाहिजे. वर्ष जर माहीत असेल तर तुम्ही वर्ष इथून निवडायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही तालुक्यातलं जे गाव आहे ते गाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर मित्रांनो पुढं तुमचं आर्टिकल नेम तुम्हाला निवडायचं, म्हणजे तुम्हाला जमिनीसंदर्भात कोणतं कागदपत्र हवं आहे ते कागदपत्रांची यादी तुमच्यासमोर दिलेली आहे. त्यातलं तुम्हाला संमतीपत्र पाहिजे, शपथलेखपत्र पाहिजे, प्रतिज्ञापत्र पाहिजे, शपथपत्र पाहिजे, घोषणापत्र पाहिजे, त्याच्यानंतर ॲफिडेविट पाहिजे, अभिहस्तांतरणपत्र पाहिजे, खरेदी खत पाहिजे, दस्त पाहिजे, गहाणखत पाहिजे. जे कोणतं तुम्हाला कागदपत्र लागणार आहे ते कागदपत्र तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे, शोधायचं आहे. शोधून झाल्यानंतर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता मला इथं खरेदी खत लागणार आहे तर खरेदी खत या ऑप्शनवर मी क्लिक करत आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही डॉक्युमेंटचा नंबर आहे तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. मित्रांनो, जो काही नंबर असेल तो नंबर तुम्हाला इथून टाकायचा आहे, न चुकता तुम्हाला नंबर माहीत असला पाहिजे. त्याच्यानंतर जर समजा तुमच्याकडं नंबर नसेल पण नंबर माहितीच पाहिजे तर किंवा सर्वे नंबर किंवा सिटी नंबर तुम्ही प्रॉपर्टी डॉक्युमेंट कुठलंही तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर इथं पार्टी नेम, जर समजा तुमच्याकडं जी खरेदी तुम्हाला दिली असेल कोणाला किंवा तुम्ही पूर्वी तुम्ही ऑनर असाल त्यांचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा जसा आहे तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे, न चुकता. मित्रांनो, जसा कॅप्चा दिसतो तसा तुम्हाला कॅप्चा इथं टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता इथं कॅप्चा टाकत असताना माझं जरासं फॉन्टचा प्रॉब्लेम आलेला आहे, चुकलेला आहे, त्यामुळे जो काही कॅप्चा दिसतो तुम्हाला तो व्यवस्थित तुम्ही टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर इथं सर्च नावाचं जे काही ऑप्शन आहे त्या सर्च नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च नावाच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमचं जर डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला इथं दाखवलं जाईल, अन्यथा जर तुमचं डॉक्युमेंट इथं दाखवत नसेल तर तुम्हाला इथं मेसेज अशा प्रकारचा दाखवला जाईल आणि दाखवला असेल तर खाली तुम्हाला या रेकॉर्ड तपशीलमध्ये तुम्हाला तुमचा दस्ताविषयीची माहिती तुम्हाला इथं उपलब्ध दिली जाईल. आता इथं तुम्हाला अनुक्रमांक, दस्त क्रमांक, दस्त प्रकार, कार्यालय दिनांक, लिहून घेणे, स्त्री पुरुष काय असेल, लिहून देणार असेल, घेणार असेल, इतर सर्व माहिती तुम्हाला इथं दाखवली जाईल. आता हे गोपनीय असल्यामुळे मी दाखवू शकत नाही मित्रांनो, त्यामुळे क्षमा असावी. तुम्हाला तुमचं दस्तऐवज तुम्हाला इथं दाखवलं जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचे एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सालाचे खरेदीखत किंवा जमिनीचे कोणतेही कागदपत्र ऑनलाईन अशा प्रकारे काढू शकता. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, समजला असेल समजला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या इतर मित्रांना शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओची माहिती प्रत्येकाला समजली जाईल आणि त्याचा फायदा होईल. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.